कुठलीही अडचण आली की पितृदोष हा शब्द तुम्ही ऐकला असेल, पण पितृदोषाची नेमकी लक्षणं कोणती, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शारीरिक लक्षणांमध्ये शरीराला कुठला तरी असाध्य रोग होणं किंवा अचानक एखादा आजार उद्भवणं, घरात कुणाला तरी सततच्या आजारपणाचा त्रास होणं, त्याचबरोबर विषारी सर्पदंश हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण मानलं जातं. मानसिक लक्षणाचा विचार करता मन आणि शरीर सतत अस्वस्थ राहणं, काहीही केलं तरी मनाला शांती न मिळणं, मन अशांत असणं, भय वाटणं, दचकणं, बडबडणं, भास होणं ही सगळी लक्षणं पितृदोषाची असू शकतात. नदी किंवा समुद्र पाहून त्रास होणं, वाईट स्वप्न पडणं, निद्रानाश होणं, रात्री घाबरणं, त्याचबरोबर पूजा पाठ, दान धर्म, कुलधर्म, कुलाचार यात सतत अडथळा येणं, त्यात मन न लागणं किंवा त्यावर विश्वास न बसणं सुद्धा पितृदोषाचं लक्षण मानलं जातं. कौटुंबिक लक्षणांचा विचार करता घरात पाणी पुरवठा कमी असणं, दाम्पत्य जीवन सुखी आणि समाधानी नसणं, घरात शुभ कार्यात किंवा लग्न कार्यामध्ये अडथळे येत राहणं, त्याचबरोबर वारसा हक्क नाकारला जाणं, लोकांशी भांडणं होणं किंवा वादविवाद होणं, कोर्ट कचेरीचा त्रास चालू होणं, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला अचानक काहीतरी त्रास होऊ लागणं, विचित्र अनुभव येणं, आर्थिक गोष्टीचा विचार करता नोकरी किंवा व्यवसायात स्थिरता न लाभणं, कर्जबाजारी होणं, पैसे कमी होणं, कुटुंबाच्या पोषणासंबंधीची काळजी वाटत राहणं ही सगळी पितृदोषाची लक्षणं मानली जातात. आता याला इतरही अनेक कारणं असू शकतात, पण पितृदोषामध्ये सुद्धा अशाच प्रकारची लक्षणे दिसून येतात. आता जे नियमित श्राद्धकर्म करतात त्यांना पितरांच्या संतुष्टीनं आयुष्य, कीर्ती, बल, तेज, धन, संतती, संसार सुख, आरोग्य सगळंच लाभतं, सन्मान प्राप्त होतो. आधिभौतिक स्थूल राज्याचे संचालक आणि कुलाचे नित्यरक्षण हे पितरच असतात. त्यामुळे पितरांच्या तृप्तीने अहित सुखाचा लाभ होतो. पितरांच्या आशीर्वादाविना आध्यात्मिक प्रगती आणि इष्टदेवतांच्या कृपाप्राप्तीही अडथळे निर्माण होतात. म्हणूनच पितरांच्या तृतीयास अग्रसर कर्म द्यावा. प्रथम पितरांना, नंतर कुलदेवी कुलदेवता, त्यानंतर इष्टदेवतेची कृपा असा क्रम आहे. थोडक्यात महत्त्वाचं म्हणजे परलौकिक सुख देण्यासही मूळ पितरच कारणीभूत असतात आणि म्हणून पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने श्राद्धकर्म करणं अत्यंत आवश्यक आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.